वडगाव धायरी परिसरातील होलसेल रेटमध्ये रिटेल साडी विकणारे, सिल्क आणि फॅन्सी साड्यांचे माहेरघर म्हणून प्रसिद्ध असलेले साई क्रिएशन हे 1500 स्क्वेअर फूटमध्ये व्यापलेले भव्य साडी दालन आहे. गेल्या 4 वर्षांपासून युवा उद्योजक श्री रवी चल्ला यांनी ग्राहकांना होलसेल भावात उत्तम क्वालिटीच्या ट्रेडिशनल, फॅन्सी सिल्क साडीज उपलब्ध करून दिल्या आहेत. यामध्ये पैठणी, कांचीवरम, पेशवाई, कॉटन व सिल्क, नऊवारी, दहावारी साडी, डिझायनर व कॅटलॉग साड्या, लखनवी cotton, diamond Gadwal, soft silk aari work, Tanishka Paithani, Chandrika tissue sari, Banaras silk, विशाल कॅटलॉग प्रिंट, कल्याणी गडवाल कॉटन इत्यादी असंख्य व्हरायटीजच्या साड्या, तेही एकाच छताखाली, तेही होलसेल रेटमध्ये, म्हणजेच अगदी रास्त दरात उपलब्ध आहेत. साई क्रिएशनच्या या भव्य शॉपमध्ये ग्राहकांना वेगवेगळ्या ऑफर्स आणि सवलतींचा लाभ वर्षभर दिला जातो. यासोबतच लग्नासाठी लागणारा बस्ता व घरातील इतर शुभ कार्यासाठी लागणाऱ्या साड्या ग्राहकांना वेगवेगळ्या पॅटर्न, क्वांटिटी आणि क्वालिटीमध्ये देखील उपलब्ध करून देण्याची हमी साई क्रिएशनचे संचालक म्हणून रवी चल्ला यांनी घेतली आहे. आजतागायत मिळवलेला ग्राहकांचा विश्वास आणि व्यवसायाशी प्रामाणिकपणा तसेच मनमिळाऊ स्वभावामुळेच साई क्रिएशनची वाटचाल सुरळीत चालू असून आपण देखील एकदा चाकणकर हाऊस समोर, गरमाळ, वडगाव धायरी, पुणे येथील या साडीच्या भव्य दालनाला म्हणजेच साई क्रिएशनला भेट देऊन खरेदीचा आनंद घ्या. अधिक माहितीसाठी 9370223320 अथवा 9146344634 या नंबरवर संपर्क करा.
नमस्कार, माझं नाव मेघराज छल्ला. साई क्रिएशनमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. धायरी, सर्वे नंबर 156, नियर चाकणकर जवळ. आणि इथं तुम्हाला फॅन्सी व्हरायटीसुद्धा मिळेल, फेस्टिवलसाठी पण व्हरायटी मिळेल, कांजीवरम, पैठणी, भरपूर तुम्हाला बस्त्यासाठी पण असंख्य व्हरायटी मिळतील. गेल्या 4 वर्षापासून आपण व्यवसाय करत आहे. आपल्याकडे बरंच व्हरायटी चांगलं आहे आणि लग्न बस्त्यासाठी फेमस आहे. आणि तुम्हाला नारायणपेठ, कांजीवरम किंवा फॅन्सी प्रिंटेडमध्ये डिझायनर असंख्य व्हरायटीसुद्धा मिळतील. प्रत्येक फेस्टिवलमध्ये प्रत्येक न्यू व्हरायटी अवेलेबल येत राहतो आणि जून जुलैमध्ये पण सेलसुद्धा असतात. आता गौरी गणपती झाला किंवा दिवाळी झाला, त्याच्यासाठी एकदा नक्की अवश्य भेट द्या. खूप तुम्ही इथून नेऊन घरगुती पण व्यवसाय करू शकताय आणि तसं पण तुम्हाला अवेलेबल करून देणार. कोणतं व्हरायटी कसं पाहिजे, काय पाहिजे, त्यांना सल्ला द्यायचे, ह्याला काय म्हणतात, ह्याला काय नाही आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने मार्जिन ठेवून कसं धंदा केला पाहिजे, ते पण तुम्हाला सवलत मिळते.